जेवण ते केलं गौराई. जेवण तर जेवायचं आता. पोळी, दूध, कढी या जेवायला. ना जेवायला लागले, आपा जेवायला करतो जेवण. नमस्कार मित्रांनो, गौराईली जीव घालायचे केळीच्या पात्रावर. ताट ते वाढले तर वहिनी जीव घालायला तर गौराईली. खेळ ती मांडलाय, बैल ती आहे तर आता वहिनी जीव घालायला लागल्यात लक्ष्मीली. केळीच्या पात्रावर जीव घालायला आता. कुरडी, भजे, आमटी. चिमकुरीचे पानं. आई पण जीव घालायली. ताट ते दिले वहिनीपाशी. जेवलं की पुन्हा पानाचा इडा ते त्याच्या गौराईच्या हातात. पानाच्या इड्याचा मान असते आणि केळीच्या पात्रावरच गौराईली जीव वाढावं लागते. कृष्णा बासरी वाजवलेले, गणपती बाप्पा, लक्ष्मी, बैल, गाई, खेळ आहे. पुन्हा फराळाचं मोहरी मांडलंय. गोळे, काटेकोंडुळे, शेव, अनारसे.
एका गौराईला जीव घातलं, दुसऱ्या गौराईला आता जीव घालायला लागल्यात. दिवे ते पाजळले, 12 मिसळीची भाजी, उकळलेले फळं, दिवे ते पाजळून आरती ती केली गौराईची. आता जीव घालायला लागल्यात. पिलवाले ते जीव घालायल्यात. झालं जीव घालायचे पाणी ती पाण्याचा तांब्या ती घातलाय. जेवायला लक्ष गौराई पानाचे इडे हातात द्यायला लागल्यात गौराईच्या. दिला तो दोन्या गौराईच्या हातात इडा. जेवण ते केलं गौराई. जेवण तर जेवायचं आता पोळी, दूध, कढी या जेवायला. नाना ते जेवायला लागले, आपा जेवायला करतो जेवण.
किती? दूध पिली काय?
तुमकुळाचे पानं, फळं, पुन्हा 12 मिसळीची भाजी आहे. करतो जेवण. जेवण करा.
थोडी द्या. बस.